घरातील प्रत्येक वस्तू आपल्या आयुष्यात ऊर्जा निर्माण करते. कधी सकारात्मक ऊर्जा तर कधी नकारात्मक ऊर्जा. पण घरात आपल्याकडूनच काही चुका होऊन जातात आणि त्याचा परिणाम वाईट होतो. घरातील अगदी छोट्या छोट्या वस्तू असतात ज्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो आणि इथेच आपण चुकतो. घरातील काही वस्तू अशा आहेत ज्यामध्ये प्रचंड नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि यामुळे घरात वास्तुदोष येतो. बरीच संकटे आपल्या घरावर येतात. घरातील स्वयंपाकघर हे घराचे महत्त्वाचा भाग मानला जातो. स्वयंपाकघरात लवकर नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, यामुळे याची विशेष काळजी घेतली पाहिजे. स्वयंपाकघरात बरेच लोक रात्रीचे खरकटी भांडी तशीच ठेवतात आणि याचा घरावर विपरीत परिणाम होऊ शकतो. चला तर मग जाणून घेऊयात, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याकडे रात्रीचे जेवण झाल्यानंतर अनेक घरामध्ये लगेचच सगळी भांडी घासून स्वच्छ करून ठेवायची पद्धत आहे. पण हल्ली महिला रात्री उशिरापर्यंत बाहेर असतात किंवा कामाच्या घाईत रात्री सगळी भांडी घासून ठेवणं जमत नाही. पण शक्यतो घरातल्या सदस्यांनी तरी रात्रीची भांडी ठेवू नये. यामागे काही शास्त्र आहे, काही धार्मिक कारणंसुद्धा आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार भांड्यांचा अधिपती ग्रह म्हणजे मंगळ आहे. जर खरकटी भांडी रात्री तशीच ठेवली गेली तर मंगळ ग्रह नाराज होतो आणि त्यामुळे घरात सुख शांती कमी होते, दुःख वाढत जातं. तसंच रात्रभर खरकटी भांडी तशीच ठेवल्याने चंद्र आणि शनिग्रहही नाराज होतात. यामुळे तुमचं आर्थिक नुकसानही होऊ शकतं. तसंच घरातील व्यक्तींना मानसिक ताणही वाढू शकतो. हिंदू धर्मशास्त्रानुसार सकाळी लवकर उठणं, देवपूजा करणं, ताटात अन्न न टाकणं, अन्न वाया न घालवणं, सूर्यास्तानंतर केर न काढणं अशा अनेक गोष्टी आवर्जून केल्या गेल्या आहेत. या नियमांमुळे आपल्या जीवनात शिस्त लागते आणि दैनंदिन कार्यही सुरळीत होते. रात्रीच्या वेळेस खरकटी भांडी ठेवली जाऊ नयेत असेही म्हटलं जातं. खरकटी भांडी रात्रभर का ठेवू नयेत याबद्दल धर्मशास्त्रात काय सांगितलं गेलं आहे ते जाणून घेऊया. खरं तर जेवण झाल्यानंतर लगेचच भांडी घासून स्वच्छ करून ठेवली पाहिजेत असं धर्मशास्त्रात सांगितलं आहे. पण लगेचच तुम्हाला जरी करणं शक्य नसेल तरीही शक्यतो रात्रभर उष्टी खरकटी भांडी तशीच ठेवू नका. अशा खरकट्या भांड्यांमुळे ग्रह नाराज होतात आणि तुम्हाला अनेक संकटांचा सामना करावा लागतो. शास्त्रामध्ये अनेकदा घराची स्वच्छता आणि साफसफाईबद्दल बोललं जातं. ज्या घरात स्वच्छता राखली जाते तिथं पावित्र्य नांदतं असं म्हणतात. जर घरात शुद्धता, स्वच्छता, पावित्र्य ठेवलं गेलं नाही तर यामुळे आर्थिक नुकसानही होऊ शकतं. रात्रीच्या जेवणानंतर खरकटी भांडी तशीच ठेवल्यानं देवी लक्ष्मी नाराज होते. अशा घराची कधीही भरभराट होत नाही. तसंच पैसा अनाठायी कारणांसाठी खर्च होतो. तसेच राहिलेले उष्टी खरकटी भांडी घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.